त्यांचा आता संयम सुटावा लागलाय, त्याचीच लक्षण आहेत. म्हणून राजहट्ट अनेक पुरवायचे असतात, राजहट्ट पुरवायचा नसतो. कसला राजहट्ट? अरे छत्रपती शिवरायांनी हे राज्य उभा केलं, शाहू महाराजांनी त्याच्यावर कळस चढवला, महात्मा फुले ज्योतिबांनी आंबेडकरांनी लोकांना न्याय दिला, अधिकार दिला, आणि तुम्ही कुठल्या हट्टाची भाषा करताय? तुमचा हट्ट मागच्या वेळी कसा पुरवला? कुणाच्या पुण्याईचे नाव घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरे गेला आणि कुणाच्या ताकदीवर खासदार झाला हे विसरलात. आणि म्हणून तुम्ही टीका करत असताना संयम बाळगा. जर आमचा तोल सुटला, आमच्या जर जिभा चालायला लागल्या तर पुन्हा एकदा छत्रपती शिवरायांची तलवार जशी अन्यायाविरोधात पेटून उठली ती तसा या कागल तालुक्याचा एक आणि एक कार्यकर्ता रस्त्यावर बाहेर पडायला, लक्षात घ्या. कुणा विरोधात बोलताय? अरे छत्रपती शाहूंच्या विरोधात बोलताना तुम्हाला जरा तरी मनाला काहीतरी वाटलं पाहिजे होतं. ज्यांचं नाव घेऊन तुम्ही आजपर्यंत राजकारण केलं, ज्यांच्या आदर्श समोर ठेवून समाजाला सांगितलं की आम्ही त्यांच्या आदर्शावर चालणार आहे, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही तुमचा विकास करणार आहे. अरे विकास कुणाचा झाला या जनतेला माहित आहे. कुणाच्या विकासाचा तुम्ही पक्षांतर केलं, कुणा कुणाला फसवलं, कुणा कुणाला वेठीस धरलं आणि कशाला मग मुंबईच्या वाऱ्या. अरे या कोल्हापूरच्या अस्मिता आणि स्वाभिमान या दिल्लीश्वराच्या पायावर लाचारीनं अर्पण करणाऱ्याला येणारा काळात आपण धडा शिकवायचा.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.